नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. वैदिक सणांचे योगरहस्य भाग नऊ. आवळी अष्टमी किंवा गोपाष्टमी. अष्टमीला आवळीचे झाडाखाली जेवण करायचे असते. झाडाखाली जेवण केल्यास शरीर निरोगी होते असा अनुभव आहे. निरोगी आणि दीर्घ जीवनाकरिता आवळ्याचे महत्त्व आयुर्वेदात फार आहे. याच आवळ्याचा उपयोग पुढे द्वादशीला तुळशी विवाहात करतात. याच आवळ्याचे च्यवनप्राश करून भार्गव ऋषीला तारुण्य प्राप्त झाले होते. तेव्हापासून च्यवनप्राश उत्तम आणि दीर्घ जीवनाकरिता वापरतात. त्याच दिवशी गोपाष्टमी साजरी करतात. कृष्ण आठवा आणि त्यामुळे त्याचा आट जो साधकरूपी गोप सहन करू शकेल तोच पुढे भगवान श्रीकृष्ण होऊ शकेल. इंद्रियांतील गुप्त शक्तींना साक्ष ठेवून भगवान श्रीकृष्ण बनवायचे हा हेतू गोपाष्टमी साजरी करण्यात आहे. नवमीला कुष्मांड नवमी येते. नवीन आलेल्या कुष्मांडाचे पदार्थ करून खायचे असतात. या दिवशी धार्मिक उत्सवात नवीन येणाऱ्या फलांचाही योग्य काळात उपयोग करून घेण्याची पद्धत वैदिकांनी मोठ्या खुबीने अंमलात आणली. एकादशीला विष्णू प्रबोधिनी एकादशी असते. मागे शयनी एकादशीला झोपी गेलेले भगवान श्री विष्णू आज जागृत होतात, म्हणून या एकादशीला विष्णू प्रबोधिनी एकादशी म्हणतात. विष्णू प्रबोधनोत्सवाचे दिवशी पंढरपूरची यात्रा असते. एकादशीला जागृत झालेल्या भगवंताचा विवाह द्वादशीला तुलसीशी लागतो. तुलसी विवाह आणि चातुर्मास समाप्ती. द्वादशीला चातुर्मास समाप्ती होऊन तुलसीचा विवाह भगवान श्रीकृष्णाशी लावण्यात येतो. श्रीकृष्णाचा विवाह तुलसीशी का लावतात याचे रहस्य आमच्यातील पंडितांनाही माहीत नसते. परकीय लोक तर तुलसी विवाहाची थट्टा करून हिंदूंच्या देवतांना झाडेसुद्धा कमी पडतात काय असा प्रश्न करून आमच्या धार्मिक उत्सवांच्या बाबतीतील आमच्या माहितीला आव्हान देतात. आणि खरेच आहे, नरकासुराचा वध करून त्याच्या सोळा हजार शंभर बायकांशी लग्न लावल्यानंतर आता भगवंताला तुलसीशी विवाह करण्याची आवश्यकताच काय? तुलसी विवाहानंतर हिंदूंच्या लग्नाच्या तिथ्या मोकळ्या होतात. लग्न करण्याकरिता तुलसी विवाह म्हणजे एक परमिट आहे. ही तुलसी कोणी मानव होती की तुलसीचे झाडच आहे? वैदिक लोकांना पशु, पक्षी, वनस्पती आणि जड वस्तू यात भेद नसतो असे तुलसी विवाहाबद्दल बोलताना आमचे पुराणिक प्रवचनकार सांगतात. सगळ्यांना जर सारखेच मानायचे तर मग आम्ही सुद्धा मानववंशातील स्त्री जातीशी लग्न न लावता झाडांशीच लग्न का करू नये? ही समानतेची वृत्ती आम्ही भगवंतावर ढकलून स्वतः मात्र त्यातून मोकळे व्हायला पाहतो.
अशा वृत्तीने सत्य जीवनाची प्राप्ती तर होणार नाहीच, पण सत्यशोधनसुद्धा व्हायचे नाही. तुलसी विवाहाला काय रहस्य आहे हे पाहिल्याशिवाय भगवंतांनी तुलसीसारख्या एका वनस्पतीशी लग्न का लावले याचा बोध होणार नाही आणि तुलसी विवाहावर टीका करणाऱ्यांना समर्पक उत्तर देता येणार नाही. तुलसी विवाह समजण्याकरिता आणखीन एक कथा समजणे आवश्यक आहे. एकदा भगवान श्रीकृष्णाची तुला झाली. एका पारड्यात भगवंत तर दुसऱ्या पारड्यात सुवर्णाच्या राशी. पृथ्वीवरील सारे सुवर्ण दुसऱ्या पारड्यात ओतले, पण भगवंताची तुला होईना. अनंत कोटी ब्रह्मांड नायकाची तुला कोण आणि कशाने करणार? आता भगवान श्रीकृष्णाला तुल्य काय आहे विचार पडला. शेवटी रुक्मिणीने एक तुलसीदल दुसऱ्या पारड्यात टाकले आणि भगवंताची तुला झाली. भगवंतांना तोलणारी तुल्य शक्ती म्हणजे रूपकात्मक अशी तुलसी. तुलसी म्हणजे भगवंताची शक्ती. भगवंताला जसे अस्तित्व आहे तद्वत भगवंताच्या शक्तीलाही आहे. ही तुल्यशक्ती स्त्री रूप मानल्यामुळेच प्रत्येक हिंदू देवांना स्त्रिया कल्पिल्या आहेत. वास्तविक जड शरीर सोडल्यास लिंगभेद कोठेच नाही. सूक्ष्म शरीर, जीवात्मा आणि आत्म्याच्याही पलीकडे परमेश्वर अवस्था आहे. मग त्यांना बायका कशा? त्याचे कारण परमेश्वर अस्तित्व जसे सत्य तसेच त्याची शक्तीही सत्य, म्हणून परमेश्वर अवतारांना बायका दाखवल्या आहेत. भगवंताची तुला करू शकणारी तुलसी त्याची पत्नी नाही तर काय? म्हणून द्वादशीला तुलसीचे लग्न भगवान श्रीकृष्णाशी लावतात. म्हणा, दामोदर तुलसी विवाह शुभमंगल सावधान. चातुर्मास समाप्ती. शयनी एकादशीला भगवंत क्षीरसागरात शयन करते झाले. प्रबोधन एकादशीला जे जागे झाले, आता तर त्यांचे लग्न झाले. आता संयमाची द्वारे उघडी व्हायला नको काय? चातुर्मासाचे सारे संयम आता मोकळे होतात. भगवंताच्या विवाहात आवळे वाहिल्यानंतर कांदे वांगे आता काय विकार करणार? आवळा म्हणजे रसायनेश्वर, त्यापुढे कांदे वांग्यांचे काय चालणार? चातुर्मास संपतो आणि नित्यजीवन चालू होते. वर्षा ऋतू संपून शीतल वातावरणात इतर ऋतू पदार्पण करतात. आता शरीर स्वास्थ्य साधारणतः चांगलेच राहते, तेव्हा चातुर्मास समाप्त करणेच योग्य होय. शिवाय सर्व प्राप्त झाल्यानंतर चातुर्मासाची आवश्यकताच नसते. धनत्रयोदशी आणि वैकुंठ चतुर्दशी.
त्रयोदशीला धनतेरस करतात. आजच्या दिवशी सर्व गोधनाचे पूजन करतात. तुलसी विवाहाच्या रूपाने भगवंताला त्याची तुल्य शक्ती प्राप्त झाल्यानंतर देहातील गो म्हणजे इंद्रियांची पूजा करून त्यात ती दिव्य शक्ती ओतायची नाही काय, म्हणून हे गोधन पूजन होय. सर्व गुराखी आपापल्या गोधनांची आज पूजा करतात आणि नाचतात, बागडतात. आंतरगोधनाचे रूपांतर बाह्यगोधनात होऊन गुराखी आपापल्या खेड्यापाड्यात गुराढोरांना रंगवून पूजा करतात. त्या बिचाऱ्या ढोरांना तरी कोणी विचारावे, या दिवशी त्यांचीही पूजा करतात. चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी येते. तुकाराम महाराज याच वैकुंठाला गेले होते. शास्त्रात वैकुंठाची व्याख्या दोन प्रकारे दिली आहे, पण दोन्हींचा अर्थ एकच आहे. विगतः कुंठः अस्य वैकुंठः आणि जीवनाम अयम नियंता ज्ञानदः वैकुंठ. जेथे गती कुंठित होते ते वैकुंठ होय. ज्ञानाने गती विगत होते, ज्ञानाने स्थिरत्व प्राप्त होते आणि ज्ञानाने जन्ममृत्यूची चक्रगती बंद पडते. ती परम ज्ञानावस्था म्हणजेच वैकुंठ होय. ही वैकुंठावस्था चतुर्दशीलाच येते. समुद्रमंथनातून चौदा रत्ने बाहेर निघतात. ज्ञानप्राप्ती झाल्यावर गणेशाचे जे विसर्जन करायचे ते सुद्धा चतुर्दशीलाच. चौदा आकड्याला वैदिक परंपरेत फार महत्त्व दिसते. विद्या ही चौदाच आहेत आणि वैकुंठावस्था चतुर्दशीलाच येते. आपल्या शरीरातील गोधनाची पूजा केल्यास साधकाला सर्व ज्ञान प्राप्त होणारच. एकेन ज्ञात सर्व ज्ञातम भवती निश्चिंतम. एक साधल्यास सर्व साधते. चौदा विद्या पूर्ण प्राप्त झाल्यावर ज्ञानप्राप्ती होणारच आणि ज्ञानप्राप्ती झाल्यावर मग काय उरले? काही शिल्लक उरले नाही. यद्गता न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. तुका म्हणे न ये परते तुझ्या दर्शने मागुते. अशी परम ज्ञानावस्था म्हणजे मुक्ती, म्हणजेच वैकुंठ होय. जगाचे सारे अस्तित्व ओतप्रोतांच्या गतीमुळे असते. ओतप्रोत विगत झाले की मग हे जग कुठले? सारी माया आटोपली. तीच विगत अवस्था म्हणजे वैकुंठ होय. या परम अवस्थेकरताच साधकाची सारी धडपड असते. ते वैकुंठ आजच्या परममंगल दिवशी साधकाला प्राप्त होते. कमीत कमी त्या परममंगल अवस्थेचे स्मरण म्हणून आजचा दिवस उत्सव साजरा करून मानतात.
वैकुंठ चतुर्दशीला रात्री विष्णूला तुलसी आणि शिवाला बिल्वपत्र वाहून उपवास करायचा असतो. पहाटेस विष्णूला बिल्वपत्र आणि महादेवाला तुलसीदल व्हायचे असते. वैकुंठ प्राप्त झाल्यावर आता भेद कसला? सर्व तत्वरूपी देवता असल्या श्रेष्ठ साधनेकरिता सारख्याच असतात. भगवान शिव आणि विष्णू या तत्वदर्शक देवता आहेत. साधक सर्व भेदाचे वर अमृतावस्थेत जात असल्याने तत्वसाधनेचे जे नियम आहेत ते त्याचेकरिता सारखेच असतात. म्हणून महादेवाला बिल्वपत्रे न वाहता तो तुलसी वाहतो आणि विष्णूला तुलसीऐवजी बिल्वपत्रे वाहतो. जीव शिव एक झाल्यावर भेद कसला? विदुराचे बायकोने नाही काय स्वतः केळी खाऊन सालं भगवंताला दिली.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.